सानिकाच्या हळदीला चालली आहे. हो, आपली सानिका आठवते ना? मला यूट्यूबच्या कामात मदत करायला यायची. तिच्या Haldi आहेत आज. काकींच्या अंगणात गाडी पार्क केली आणि निघालो नवरीच्या घरी. सानिकाचं माहेर आणि माझं सासर एकाच गावातलं. म्हणजे तसं बघायला गेलं तर सानिका वंस लागतात माझ्या. ही आहे वधूमाय, आमच्या मंजी काकी. सानिकाला सामोरे गेल्यावर तिचे डोळे पाणावलेले पाहिले. ओठांवर हसू होतं, पण लाल झालेल्या डोळ्यात पाणी तरळत होतं. मला पण राहावलं नाही, कारण सानिकाच्या लग्नाविषयी अधूनमधून गप्पा मस्तीमध्ये आम्ही विषय काढायचो आणि आज तो दिवस येऊन ठेपला होता. त्यामुळे मन भरून आलं. हे आहे नवरीबाईंचं घर. जेवलो आम्ही आणि निघालो. आता आरुलांना हात न पकडता त्याचं त्याचं चालायचं असतं. मोठे झालेत ना साहेब आता. दुसऱ्या दिवशी वराचं आगमन झालं तेव्हा आम्ही मंडपात पोहोचलो. सानिका एकदम गोड नवरीबाई दिसत होती. सगळ्या काकांच्या घोळक्यात आम्ही पण सामावलो. रुखवत बरंच होतं आणि छान मांडलं होतं. दोघं सुखाचा संसार करा, कुणाची दृष्ट नको लागू दे. दोघांना खूप साऱ्या शुभेच्छा.